अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, पेढा कसाही किंवा कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरण ही कसेही किंवा कुठेही केले तरी ते स्वामींना पोहोचतेच. म्हणून बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग वळूया श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पंधराव्याकडे. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता. पाप ताप दैन्य वार्ता, तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवोन, अंती दाविती सुरभवन. जे जे नर करीती नामस्मरण, ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ. ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी. शीतोष्णाची भीती नसेची ज्याचिया चित्ती. सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप यती ऐसे ज्याचे वाटे चित्ती. ते करिता स्वामी भक्ती जन हासती तयाते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत. दारिद्र्य पिडीला बहुत दीन स्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनमाजी जात. तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कटकशय्या करून तियेवर केले शयन. ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटोनी माता ठेवी श्रीचरणी. मने कृपा कटाक्षे करुणी दासाकडे पहावे. स्वामी चरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता. कर जोडून या सत्विता झाला बहुत प्रकारे. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती. वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसप्पाचे श्रीचरणी मग जडले ते पासोनी. राहू लागला निशिदिनी स्वामी सनिध आनंदे.
मग बसप्पाचे कांता ऐकुनिया ऐशी वार्ता. करीतसे आकांता मने घर बुडाले. बसप्पा येता गृहासी दुष्टोत्तरे बोले त्यासी. मने सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त. जनापवाद न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत. तव झाली असे रात घोर दम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर रोहता रजनी समर्थ उठूनी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती. स्वामीचरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थे केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्नी समान. पादस्पर्श स्पर्श झाला बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्पसमूह चौकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहात तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐसे परी भयभीत झाला अंतरी. तो तयाशी मदोत्तरी समर्थ काय बोलले. भिवू नको या समयी जितके पाहिजे तितके घेई. न करी अनुमान काही देव तुझे उदलले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा सोडूनी त्वरित. करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळुनी स्वरूपा तरीत सत्वर उचलुनी घेत. तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्रामामाजी आले.
बसप्पा सहित बसले समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडोनी पाहत, तव त्यात सुवर्ण दिसत. सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतकरणी. माथा ठेवून या स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे त्या सत्वर. सुखे करावा संसार, दारा पुत्रा पोशिजे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगीत. रात्र दिन स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रवृत्त कथा समत सदा भाविक परिसोत पंचोद्देशाय गोडहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, आजचा स्वामी संदेश. स्वामी म्हणतात, माझ्या भक्ताच्या आयुष्यात लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्ताची सहनशक्ती संपेल तेव्हा मी त्याच्या आयुष्याचा धडा बदलून टाकेन. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पंधरावा याचे पठण केले आहे आणि स्वामी संदेश ऐकला आहे. स्वामी समर्थ भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा अनेक व्हिडिओसोबत. श्री जय जय स्वामी समर्थ.